उपनिबंधक जो कार्यालय आहे, तिथे जो अधिकारी अब्दागिरी आणि त्यांचे सहकारी सर्व यांच्या भ्रष्टाचाराच्या बाबत हा पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांचा भ्रष्टाचार इतक्या मोठ्या प्रमाणात वाढत गेला आहे की सावकारीमध्ये काही शेतकऱ्यांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत आणि जवळपास 2014पासून कोणत्याही शेतकऱ्याचा निकाल हा सावकाराच्या विरोधात लावलेला नाही. त्यामध्ये लायसनधारक आहेत, बगर लायसनचे आहेत, तरी पण बगर लायसनच्या याच्यावरही कुठली कारवाई केलेली नाही. काही रिपोर्ट आहेत की लायसन नाही आहेत म्हणून रिपोर्ट दिले गेले, पण त्याच्यावर कारवाई नाही. हे असं विचित्र कार्यक्रम चालू आहे. फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. तारखा वाढवून घेण्यामध्ये पैसे घेतात, निकाल देण्यासाठी पैसे घेतात. निकाल 2011चे निकाल 25पर्यंत दिले गेले नाहीत. किती वर्ष त्याला तांगडत ठेवतात. त्यांच्या जमिनी पूर्ण सावकाराच्या गळ्यात घालतात. इलेक्शनच्या बाबतीत सुद्धा त्याचप्रमाणे वागतात. कुठलाही निकाल हा व्यवस्थित नसतो. त्यांना कायद्याचा अधिकार असल्यामुळे त्याचा पूर्ण गैरफायदा घेण्यात येतो. याला कुठेतरी बंधन करावं यासाठी आम्ही आता जे आम्ही आरोप केले आणि ज्या ज्या लोकांवर आम्ही आरोप केले त्याचा आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा अर्ज दिले, कलेक्टर ऑफिसला सुद्धा भेट झालेली आहे तिची. आज जवळपास 24 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, पण कुठलीही कारवाई नाही. आमची एकच मागणी आहे की जे कोणी याच्यात आरोपी आहेत त्या आरोपीवर लवकरात लवकर गुन्हे दाखल व्हावेत आणि त्याची विचारपूस करावी आणि इन्क्वायरी करावी आणि जे कोणी याच्यामध्ये आहेत त्यांना सजा व्हावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि जर हे नाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू, हे निश्चित आहे.